नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत, बाहेर गार्डनमध्ये एक मुलगी उभी असते. नानासाहेब तिला बाहेर ये म्हणतात. तिने तिचा चेहऱ्याचा रुमाल काढल्यानंतर लगेच जान्हवी म्हणते की तू तर अवंतिका, तू इथे काय करतीयस? तेव्हा अवंतिकाला बघून घरातली प्रत्येक व्यक्ती व्यक्ती आश्चर्यचकित होते. नानासाहेब विचारतात, हीच ती अवंतिका का जिच्याबरोबर सौमित्र माझा गळा कापून गेला निघून? तेव्हा ती सगळ्यांसमोर हात जोडते, खूप रडते की सारंगला सौरभला शोधा, तो कुठल्या तरी मोठ्या संकटात असेल, मला वाटलं इथे आला असेल म्हणून मी त्याला शोधायला इथे आले आहे, माझी मदत करा. सगळ्यांसमोर ती हात जोडून विनंती करत असते, पण नानासाहेब इतके चिडलेले असतात की तिचं काही ऐकायलाच तयार नाही. माझ्यासाठी सारंग हा कायमचा मेला आहे, त्याचं ह्या घरात कोणीही नाव घ्यायचं नाही, शोधायला तर अजिबातच जायचं नाही. तुम्ही दोघांनीही माझा विश्वासघात केला आणि ह्या मुलीच्या नादी लागून तुम्ही तिथे सयाजीरावच्या घरी साव सौमित्रला शोधायला गेले. जानकीवरती तर नानासाहेब इतके चिडतात, पुन्हा या घराशी त्याचे नाळ जोडण्याचा प्रयत्न करू नको, नाहीतर मग त्यांनी लगेच त्याच्या नावाची आंघोळ करून दाखवली. हे बघ, माझ्यासाठी आता सौमित्र कायमचा मेला, मी त्याच्या नावाची आंघोळ देखील केलेली आहे. हे बोलल्यानंतर सुमित्राला तर खूप वाईट वाटतं, ती बिचारी खूप रडत असते. नानासाहेब सांगतात, माझ्या सारंगने ही सगळी परिस्थिती सावरली, माझ्या सारंगचा आज हा मेहंदीचा कार्यक्रम आहे आणि सगळं काही व्यवस्थित पार पडलं पाहिजे. त्या बिचाऱ्याने किती माझ्यासाठी मोठा त्याग केला आहे, त्याच्या आयुष्यात कुठल्याही प्रकारचे संकट आलं नाही पाहिजे. आणि अवंतिकावर खूप जोरात रागवतात, जा तुझ्या बापाला घेऊन तिकडे सयाजीवर केस कर आणि तिकडेच त्याला सापड. जान जानकी नानासाहेबांशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण नानासाहेब खूप रागवतात तिच्यावरतीही आणि घरात निघून जातात. सुमित्रा जानकीला म्हणते, आपण आपल्या परीने खूप प्रयत्न केले पण आता काहीही होऊ शकणार नाही. खरं तर ऋषिकेश म्हणतो, आपलंच चुकलं, आपण तिथे जायलाच नको होतं. इकडे सौमित्रला बांधून जिथे ठेवलेलं असतं तिथे ऐश्वर्या एक टेलर घेऊन जाते. टेलरला माप घ्यायला सांगते, पण टेलरच्या अंगाचं इतकं कापड होत असतं की त्याची हिंमतच होत नाही. मग स्वतः ऐश्वर्या सौमित्राच्या कपड्यांचं माप काढते आणि टेलरला सांगते, माझ्या होणाऱ्या नवरदेवाचा ड्रेस एका दिवसात तयार झाला पाहिजे आणि तो घातल्यानंतर तो इतका सुंदर दिसला पाहिजे की कुणाला विश्वासच बसला नाही पाहिजे त्याला बघून. सुमित्रा नानासाहेबांशी बोलण्याचा प्रयत्न करते. नानासाहेब पण कुठल्याही प्रकारची गोष्ट ऐकून घ्यायला तयार नाही. तितक्यात जानकी आणि ऋषिकेश रूममध्ये येतात. नानासाहेब, आमचं खरंच चुकलं, आमच्या दोघांमुळेच हे घडलं. तितक्यात जानकी म्हणते, खरं तर मीच यांना भरी घातलं, माझी सगळी चूक आहे. सयाजीरावचा फोन येतो. सयाजीरावचा फोन आल्यानंतर तोही म्हणतो, तुम्ही मला धान्य का दिलं, मला तुम्ही इतकं भिकारी समजतात का, मी कोणाला जेवू घालू शकणार नाही. नानासाहेब त्यांना समजवतात की मी ह्या उद्देशाने तुला धान्य दिलं नाही, मुलांचा चांगला हेतू होता की जो जो काही खर्च होईल तो आपला निम्मा निम्मा व्हावा. तेव्हा तो म्हणतो, ठीक आहे, जर काही प्रॉब्लेम असेल तर आत्ताच बोलून घ्या.
मग सयाजीशी गोड गोड बोलून त्याला समजूत घालून नानासाहेबांनी समजवलेलं असतं. बघितलं तुमच्या चुकीमुळे कसं मला त्या सयाजीच्या बोलणे ऐकावं लागतं आहे, असं म्हणत ऋषिकेश जानकीवरती नानासाहेब पुन्हा एकदा चिडतात. रात्री छान तयारी सुरू होते हळदीची. तेव्हा ज्या कला सारंगला समजून सांगते क मेहंदीचा अर्थ, रंगलेल्या मेहंदीचा प्रेम. इकडे ऐश्वर्या आणि सयाजी बोलत असतात की आपण कसा ऐन वेळेवर नवरदेव बदलायचा. तीच गोष्ट कोणीतरी ऐकली असतं, पळून जात असताना ते तिथे फ्लावर पाट पडतो. आता नक्की ही गोष्ट कोणी ऐकली म्हणून ऐश्वर्या आणि सयाजीला टेन्शन आलेलं आहे. पुढे जे काय होणार ते खूपच रंजक होणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. लव्हली स्वरा चॅनलला सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.